सोयाबीनला भाव नाही, दुधाला भाव नाही, कांद्याला भाव नाही.
50 रुपये किलोचा कांदा एका रात्रीमध्ये 12 आणि 10 टाक करावा लागतोय. त्यामुळं हे कुठली केंद्र सरकार योजनाच नको आहे आम्हाला.
त्या सरकारचा जाहीर निषेध.
तुमच्या जाहिरात ही गाडी जी आहे ती जाऊ द्या मोदींच्या तिकडं. एक मराठा, एक मराठा, एक मराठा, एक मराठा. शेतकरी विरोधी धोरण राबवणाऱ्या केंद्र सरकारचा,
निषेध असो, निषेध असो,
शेतकरी विरोधी केंद्र सरकारचा,
निषेध असो, निषेध असो,
शेतकरी विरोधी धोरण राबवणाऱ्या केंद्र सरकारचा.
निषेध असो,
एक मराठा, एक मराठा, एक मराठा, एक मराठा. शेतकरी विरोधी धोरण राबवणाऱ्या केंद्र सरकारचा, शेतकरी विरोधी धोरण राबवणाऱ्या केंद्र सरकारचा.
निषेध असो, निषेध असो.
बोला काय घ्या गाडी पुढं चला. गाडी तुमच्या कुठल्या योजना आम्हाला नकोय. तुम्ही काहीच केलं नाही, सगळं वाटोळ केलं केंद्र शासनाने. ना कांद्याचं वाटोळ करून टाकलंय, दुधाचं वाटोळ करून टाकलंय, हा कुठल्या योजना नाही.
दुधाला भाव नाही, कशालाच भाव नाही. तुमच्या योजना काही नको आम्हाला,
आणि ग्रामस्थांच्या वतीनं मराठाचा आरक्षणाचा प्रश्न मिटेपर्यंत एकही शासकीय कार्यक्रम या ठिकाणी होणार नाही.
होणार नाही.
ही ग्रामस्थांची
कोणत्याही राजकीय नेत्याला गावामध्ये प्रवेश नाही.
कुणालाच बंदी नाही, शासनाला बंदी नाही, सगळ्यांनाच बंदी आहे आमच्या गावामध्ये. केंद्र सरकारने सगळ्या शेतकऱ्यांचं गोरगरिबांचं वाटोळ केलेलं आहे.
सोयाबीनला भाव नाही, दुधाला भाव नाही, कांद्याला भाव नाही.
50 रुपये किलोचा कांदा एका रात्रीमध्ये 12 आणि 10 टाक करावा लागतोय. त्यामुळं हे कुठली केंद्र सरकार योजनाच नको आहे आम्हाला.
त्या सरकारचा जाहीर निषेध.
तुमच्या जाहिरात
त्याच्यामुळं हे कार्यक्रम इथं करू नका.
कोण आहे अधिकारी? बोला चला का अधिकारी या इकडे. कोण आहे अधिकारी? बोला ना तुम्ही. कोण आहे तुमचं?
तुमचं काय ते नाव सांगा त्यांना.
काय नाव सांगा सर, काय नाव तुमचं?
योगेश गणगे, मी ग्रामसेवक आहे.
कुठले?
संपर्क अधिकारी.
हे संपर्क अधिकारी. बरं, दुसरे कोण आले अजून?
थोडं माग या, पुढे या, पुढे या.
या इकडे चला.
नाव सांगा तुमचं.
काय नाव तुमचं? बरोबर आहे. तुम्ही काय काय योजना सांगणार तुम्ही इथं? ही जी आहे ती योजना तुमची बरोबर आहे. आमचं स्पष्ट मत आहे बाबा की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये इतके मराठा आरक्षणासाठी आत्महत्या झालेल्या आहेत, प्रश्न चिघळलेला आहे, बरोबर आहे. गावोगावी उपोषण होत आहेत. तो प्रश्न मिटेपर्यंत गावबंदी आम्ही केलेली आहे, तसं प्रशासन आम्ही लेखी कळवलेलं आहे. याबद्दल तुम्हाला काय प्रशासकीय तुम्ही कारवाई करायची आमच्यावर करू शकता, नंबर 1. दुसरी गोष्ट, योजना जरी केंद्र सरकारची असली, तुम्ही आमच्यापर्यंत जर सांगत असला तर या जाहिरातीसाठी जेवढा खर्च आहे तितका खर्च जर गोरगरीब शेतकऱ्यांसाठी वापरला त्याचा फायदा होईल. विनाकारण कागदावर योजना तुम्ही राबवता, एका रात्रीमध्ये तुम्ही 50 रुपयाचा कांदा पार 10 रुपयावर 12 रुपयावर आणता. तुम्ही काय भलं करणार आहे तुम्ही? दुधाचं काय आज दुधापेक्षा बिसलरी पाण्याची बाटली महाग विकायला लागली.
22 रुपये दूध आहे. 30 रुपये भाव होता दिवाळीमध्ये, आज 12-22 रुपयावर भाव आहे.
हा,
का परवडणार आहे ते?
त्यामुळं आमचं ग्रामस्थाची तीव्र नाराजी, कारण शेतकरी विरोधी धोरण राबवणार, शेतकऱ्यांच्या विरोधात, गोरगरिबाच्या विरोधात असणार हे केंद्र सरकार, आम्हाला ह्यांची कुठलीच योजना नकोय.
आणि पोत घ्यायचं मला तर 21 रुपयाला पोत आहे.
त्यामुळे आमचं स्पष्ट मत आहे, गावच्या विषयी आमची तुम्हाला नम्र विनंती सगळ्या प्रशासनाला बाबा की आमचा निरोप जो आहे तुम्ही ते केंद्र शासनापर्यंत जिल्हाधिकाऱ्यांपर्यंत पोहोचवा की लिंबागणेश गावचे ग्रामस्थ जे आहेत त्यांना या गोष्टीला स्पष्ट विरोध आहे. आम्ही सगळेच आहेत गावकरी सगळे, त्याच्यामुळे आमच्या इथं हात जोडून विनंती तुम्हाला, आमचं बाकी काही म्हणणं नाही. आम्हाला तुमची योजना बी नको आणि तुमचं घरानं ऐकायचं बी नको. बिनकामी काही देत नाही तुम्ही, काही नाही, नुकसान नुसतं आम्हाला येडच काढता.
नुसत्या घोषणा चालू आहेत आजपर्यंत.
तुम्ही कर्मचारी आहात, तुम्ही या ठिकाणी येणं तुमचं कर्तव्य आहे, पण आम्हाला जी धग पोहोचलेली आहे आतापर्यंत त्याच्यामुळं आमच्या गाव बरोबर आहे का? सगळ्या ग्रामस्थांचं म्हणणं आहे का? हा? ही गाडी जी आहे ती जाऊ द्या मोदींच्या तिकडं, जाऊ द्या, चला
परत जाऊन द्या.
शासनाचं काहीच नको आम्हाला.
परत जाऊ दे, चला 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 चला, ए भैया जाऊ दे बाबा तिकडे परत.